हाय, हॅलो आणि नमस्कार. मी सुविधा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे suvidha chi duniya. I know, खूप टायमानंतर व्हिडिओ येत आहे. पुन्हा ॲज युजल माझ्या ब्लॉगमध्ये गॅप झालेला आहे. <laughs> तब्बल 2 महिन्याने आपला पुन्हा व्हिडिओ येत आहे. 2 महिन्याचा गॅप झाला आहे. सेम रिझन, मी प्रत्येक वेळेला काय तुम्हाला रिझन सांगू, जाऊ दे ते सोडा. तर मी ब्लॉग ह्याच्यासाठी सुरू केला आहे. आज काय होते, फंबल काय मारते मी, शुरू शुरू काय होते असं. तर मी आज ब्लॉग खूप दिवसांनी सुरू केला आहे आणि ब्लॉग सुरू करायचं रिझन हे आहे की आम्ही चाललो आहे पिकनिकला. पूर्ण फॅमिली आम्ही पिकनिकला चाललो आहे. तर आज आहे 28 जॅन, हो 28 जॅन मंगळवार आहे आज. तर आज आम्ही निघतोय. पनवेलवरून आमची ट्रेन आहे, ट्रेनचं आमचं ट्रॅव्हल आहे आणि स्मरणी पण इकडे रेडी झालेली आहे. आणि आम्ही जिकडे जाणार आहोत ते प्रत्येकाचं ड्रीम असू शकतं, त्या अशा ठिकाणी जाणं. आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत अशा ठिकाणी, त्या ठिकाणी जाण्यासाठी. आणि आम्ही खूप मज्जा करणार आहोत. सगळे मिळून आम्ही 15 जण चाललो आहे. तर आम्ही कुठे जातोय, काय काय तिकडे बघतोय, काय काय ॲक्टिव्हिटीज करतोय, हे सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे. आणि ज्यांना तिकडे जाणं पॉसिबल नाही आहे त्यांना आपल्या व्हिडिओ थ्रू तिकडे ते व्हिजिट करू शकतात. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्मरणी काय बोलणार?
हॅलो.
कुठे चालली तू? सांगायचं नाही हा. फिरायला चालली ना? मज्जा? एक्सायटेड?
येस.
ये स्टेशनला आणि सगळी माझी फॅमिली आलेले आहे. तर आम्ही चाललोय 1 2 3, आम्ही चाललोय शिमल्याला. फायनली आमची ट्रेन आलेली आहे. चंदीगड एक्सप्रेसने आम्ही चाललो आहे आणि ही माझी पूर्ण फॅमिली इकडे थांबलेली आहे. खूप जास्त एक्सायटेड आहे आम्ही आणि तुम्हाला बघायला मिळेलच आम्ही किती काय काय मजा करतो. चला आता चढूया ट्रेनमध्ये. जर्नी स्टार्ट झालेली आहे आमची. डॉट टायमामध्ये ट्रेन होती, उलट 15 मिनिटं लवकरच आली ट्रेन. तर आम्ही बसलो, त्याच्यामुळे 20-25 मिनिटं थांबली. आम्हाला आरामात चढता वगैरे चढायला वगैरे भेटलं. आणि आमच्या सीट वेगळ्या वेगळ्या बोगीमध्ये होत्या, पण मग आम्ही बाजूच्यांना वगैरे ॲडजस्ट करून तसं आम्ही एकाच बोगीमध्ये बाजूबाजूला घेतल्या सीट्स. आणि इकडे सगळे बसलेले आहेत, गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत, खाते आहेत. इकडे सगळे बसलेले, अरे ब्लर झालं हां. इकडे सगळे बसलेले आहेत. श्लोक आणि स्मरणी आमचे बाल्कनीत गेलेत ॲज युजल. हाय करा. आणि यांचं ड्रॉइंग चालू आहे, ड्रॉइंग करतायत. जिजू आणि आई इकडे आहे. हा आहे माझा मामा, ही आहे माझ्या मामाची मुलगी डॉली.
ही आहे माझी 2 नंबरची मामी, ही आहे 2 नंबरच्या मामाची मुलगी साक्षी. ताईला तर तुम्ही ओळखताच. ह्या मामा मामीला तुम्ही बघितला असणार तिरुपतीच्या ब्लॉगमध्ये. हे मामा मामी, छोटे मामा मामी माझे. तर असे टोटल आम्ही 15 जण चाललोय. भर जेवलोय आम्ही, घरून टिफिन्स आणले होते आणि आता मस्त अंधार केलाय आणि आम्ही सगळेजण झोपतोय. असं मस्त कोझी कोझी फील होतं एकदम. थंडी खूप वाजते, म्हणजे AC आहे, थर्ड AC, तरी पण टेम्परेचर नॉर्मल आहे, तरी पण थंडी खूप वाजते. मस्त मज्जा येते. चला आता मी झोपते आणि आपण उठल्यावर भेटूया.
आलू छोले गरम, आलू छोले गरम, आलू छोले गरम 20, आलू छोले गरम 10.
7 तास झाले आहे जर्नी स्टार्ट होऊन आणि आम्ही पोहोचणार आहोत उद्या सकाळी 9 वाजता. आता सध्या तरी ट्रेन 1.5 तास लेट आहे. मध्ये काहीतरी इंजिनचा प्रॉब्लेम झालेला म्हणून थांबली होती, तर त्याच्यामुळे 1.5 तास लेट झाली आहे ट्रेन. आता सकाळी बघू रात्रीमध्ये तेवढं डिस्टन्स कव्हर होत आहे का सकाळी आम्हाला पोहोचायला लेट होतोय ते. असं टायमिंग तर 9च आहे, बघू आता कधीपर्यंत पोहोचतोय ते.
त्यांना दिलंस का थोडस घेणार नाही तो पण ते.
इथे इव्हनिंगचा स्नॅक्स सुरू झालाय. फरसाण चिवडा आणलाय, तो आम्ही खातोय. चांगलं वाटते, गप्पा गोष्टी वगैरे करतोय. तर साक्षी आमची स्मरणीप्रमाणे ॲज युजल व्हिडिओ मध्ये डोकं घालते. स्वतःचं युट्यूब चॅनल आहे,
स्मरणी माझ्याकडनं शिकले.
स्वतःचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती काय वर्ष 1.5 वर्ष काय ब्लॉग बी काय नाही, त्याचा काय ते चॅनल बंद झालं, त्याचा काय पत्ता नाही. लाज पण वाटत नाही, हसून सांगते परत.
आता मी इन्स्टावर ऍक्टिव्ह आहे.
आता इन्स्टावर मॅडम ऍक्टिव्ह आहेत. आणि हो, माझं पण इंस्टाग्राम आहे, तुम्हाला माहितीच असेल, suvidha chi duniya. आणि त्याच्यावरती खूप साऱ्या रील्स वगैरे येतील, तर तुम्ही पण जाऊन चॅनलला फॉलो करा.
मी एवढी ऍक्टिव्ह
ते वाजायला लागले आता, खूप गार लागतंय, त्याच्यामुळे सगळे आम्ही जॅकेट वगैरे घातलेत. आणि मंकी बघा आमची मंकी.
आपले आज इथे कंडिशन अशी आहे, आज इथं असं होतं, उद्या
पण सगळे बसलेत आणि आमचं श्लोकी हँड ग्लोव्ह वगैरे घातले आमच्या श्लोकीने, त्याला एवढी थंडी वाजते.
असेल अशी. त्याचे हात बघ, बर्फासारखी थंडी.
बघ ताईने पण स्वेटर घातलं, सगळ्यांना थंडी वाजायला लागली.
फक्त मागे इकडे दे.
Good morning, this is next day. आम्ही दिल्ली क्रॉस केला आहे आणि आता 1.5 तासामध्ये आम्ही अंबालाला पोहोचत आहोत. बाहेर मस्त धुकं पडले, ग्लासमधून प्रॉपर दिसत नाहीये पण बाहेर मस्त धुकं पडले आणि थंडी पण थोडीशी वाढली आहे, त्याच्यामुळे छान फील होत आहे. चला आता आम्ही आता फ्रेश होतो आणि मग भेटते तुम्हाला. Good morning. Fresh वगैरे झालोय आम्ही. मगाशी तुम्हाला धुकं दाखवलंच, आम्ही दिल्ली क्रॉस केल्यावर कसं वाटत होतं ते. आणि आता आमची ट्रेन 47 मिनिट्स डिले दाखवते आहे. तर आम्ही 9, 9:15ला पोहोचणार होतो, ते आता 10ला आम्ही पोहोचतोय अंबालाला. तर आता 8:15 वाजलेत, अजून आहे 1.5 1.75 तास आहेत आमच्याकडे. आणि मनी इकडे बघा कशी शशासारखी रेडी झाली आहे, शशा बनलाय माझ्या. आणि आमचा दादू पण आहे. दादू ये, आमचा दादू बघा. गुड मॉर्निंग बोल.
Good morning. Good morning.
सगळे मस्त खुश आहेत गुलाबी थंडीचा अनुभव घ्यायसाठी, है ना. इकडे पण सगळे सगळे स्वेटर टोप्या वगैरे घालून बसलेत. आई बसली आहे, मामा मामी, दुसरा मामा, जानू, बाबा, ताई सगळे बसले तिकडे. अजून आमची एक डॉली इकडे झोपली आहे. आमची जिजू इकडे गुलाबी थंडीचा आस्वाद घेत आहेत. बाहेर बघू शकता तुम्ही कसलं भारी धुकं. वाव, इथेच एवढी थंडी लागते तर शिमल्याला काय हालत होईल आपली. वाव, आताच टॉयलेट मध्ये बाहेर आले आणि बोलतात वाव. शिमल्याला हालत खराब होणार आहे आताच मला फील होतंय. एवढी थंडी आत्ताच आहे, कसलं भारी वाटतंय. हात काढा, हात खाली घ्या. सगळ्या बॅगा वगैरे काढून, बॅग वगैरे घालून रेडी होऊन बसलोय स्टेशनची वाट बघत. आणि मध्येच ट्रेन थांबली आहे. प्रत्येक छोट्या छोट्या स्टेशनला ट्रेन थांबते, सुपर एक्सप्रेस आहे तरी पण. आणि 1.5 तास लेट झाली आमची ट्रेन. आता कंटाळा आला आम्हाला, पण आता 15-20 मिनिटात पोहोचू, होप सो. फायनली 24.5 तासानंतर आम्ही अंबालाला उतरलोय. 22 तासाची जर्नी होती, पण ट्रेन आमची 2 तास लेट होती. खूप वैताग आला, म्हणजे पोहोचायच्या 5 मिनिटं आधी ट्रेन 1 तास थांबली होती, इतकं वैतागलो आम्ही. तर फायनली आता आम्ही अंबालाला उतरलोय. इकडनं आम्ही 17 सीटर बस केली आहे, जी आम्हाला शिमल्याला मॉल रोडला घेऊन जाईल. तर चला, खूप दमलोय. हा इकडे आपला इंडियाचा फ्लॅग झळकतोय. जय हिंद. ते आम्ही अंबाला स्टेशनच्या बाहेर आलोय.
मधून आलोय आम्ही डिरेक्ट बस मध्ये आणि इकडे बाबा पण आहेत. बाबा बघा आमचे एकदम शिमला लुक, गॉगल, कॅप बीप घालून टकाटक एकदम.
तर अजून जॅकेट नाही घातलं हो.
तरी अजून जॅकेट नाही घातलंय. हे आम्ही साधी फक्त ट्रेन मध्ये घालायला स्वेटर्स आणली होती आणि जी मेन जॅकेट्स आहेत ते आम्ही तिकडे घालणार आहोत. तर आता इथून आमची जवळजवळ 3.5-4 तासाची जर्नी आहे शिमलाला. आम्ही मॉल रोडलाच राहणार आहोत. मॉल रोडला बुकिंग वगैरे सगळी झालेली आहे आमची. आणि आता 11:45 झालेत. आमची ट्रेन 2.5 तास लेट होती, खूप वैताग आला. आणि आता आम्ही मग पोहोचू तिकडे. आणि शिमल्याला पोहोचल्यानंतर आज आम्ही मॉल रोड आणि तिथले लोकल जवळपास आहेत ते ठिकाणं फिरणार आहोत. तर चला आता आम्ही पोहोचतोय. पोहोचल्यानंतर मी तुम्हाला रूम टूर वगैरे देईन. तर कालपासूनचा आपला चालत आलेला ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. I hope तुम्हाला हा आमचा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि बेल वाजवा.